आपण पाहताय लोकसेवा टाइम्स, ध्यास लोकसेवेचा.
आयडियल गणेश मंडळातर्फे आरोग्याचा श्री गणेशा, झाले महाआरोग्य मोफत तपासणी शिबिर. आयडियल गणेश मंडळ चावडी चौक दहिवडी आणि किरण हॉस्पिटल दहिवडी, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्या संयुक्त विद्यमानाने शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी दहिवडी शहरात झाले महाआरोग्य मोफत तपासणी शिबिर. या शिबिराविषयीची अधिक माहिती आपण इथून पुढे पाहूयात. धन्यवाद.
आहोत सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी या गावात दिनांक पाच नऊ दोन हजार पंचवीस रोजी श्री स्वामी समर्थ मंदिर चावडी चौक व आयडियल गणेश मंडळ चावडी चौक येथे आयडियल गणेश मंडळ आणि कारंडे हॉस्पिटल दहिवडी यांच्या संयुक्त विद्यमाने B P B P sugar, E C G इत्यादी सर्व चेक चेकअप आयडियल गणेश मंडळ आणि किरण हॉस्पिटल दहिवडी यांच्या संयुक्त विद्यमाने यांच्या मार्फत मोफत करण्यात येणार आहेत. इथून पुढील माहिती आपण सविस्तर घेऊ. तर आपण बघत आहात, इथे बीपीचे पेशंट आहेत, ज्यांचा डॉक्टरांमार्फत बीपी चेक केला जातोय. तसेच इथे रक्ताच्या सर्व तपासण्या चालू आहेत.
ठीक आहे.
ती सुद्धा रक्ताची जर टीम रक्ता रक्ताच्या सर्व चाचण्या करत आहे. तिथे आपण पाहताय, ईसीजी ची सोय केलेली आहे आणि पेशंटचा डॉक्टर ईसीजी काढत आहेत.
ठीक आहे, धन्यवाद.
नमस्कार. आज पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजल्यापासून आयडियल गणेश मंडळ चावडी चौक दहिवडी व किरण हॉस्पिटल दहिवडी यांच्या संयुक्त विद्यमाने महाआरोग्य तपासणी शिबिर सुरू आहे. यामध्ये बी पी, शुगर, रक्तलघवी, ई सी जी इत्यादी तपासणी मोफत केल्या जात आहेत. आणि तपासादरम्यान जर डॉक्टर साहेबांना काय जर निदान झालेच तर त्याबद्दल डॉक्टर साहेब आपल्या हॉस्पिटलमध्ये अगदी माफक दरात त्याच्यावर उपचार करणार आहेत. धन्यवाद.
आयडियल गणेश मंडळ यांनी आम्हाला अ, जे किरण हॉस्पिटल दहिवडी आणि महात्मा ज्योतिबा फुले अ, स- सरकारची योजना अ, यांच्या बरोबर आपण इथे आज कॅम्प घेत आहोत. अ, आज आपण येथे बीपी, शुगर, सीबीसी म्हणजे अ, पांढऱ्या पेशी आणि अ, अ, रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण आणि लागलं तर ईसीजी, बीपी बघून अ, हे तपासणी आपण इथे करणार आहोत. आणि ईसीजी बघून जर काही त्यात आढळल्यास आपण टू डी इकोची सोय आपल्या हॉस्पिटलमध्ये आहे, तर तिथे आपण टू डी इको करणार आहोत. टू डी इको आपण अ, अ, इथल्या अ, म्हणजे मंडळांच्या अ, रुग्णांसाठी तेथे अ, कमी दरामध्ये आपण करणार आहोत. तर या सगळ्या आज आपण इथे तपासण्या करणार आहोत.
ठीक आहे, धन्यवाद.
असेच आपल्या आवडीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी लोकसेवा टाइम्स या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.